नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मंडळी, आजची घटना, आजचा दिवस अतिशय दुःखद आणि एकाच वेळी प्रचंड चीड निर्माण करणारा आहे. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे पाकिस्तानच्या किंवा पाक पुरस्कृत जिहादी अतिरेकी हल्ल्यात ठार झालेल्या आपल्या समस्त हिंदू बांधवांना मॅक कट्ट्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. जे सव्वीस जण गेलेले आहेत त्या सव्वीस जणांची कुटुंब, त्यांचे आप्त नातेवाईक, मित्र पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अवघा देश एकाच वेळी दुःखात बुडालेला आणि प्रचंड चिडेने, संतापाने धगधगत आहे. या क्रूर अमानवी जिहादी हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. मंडळी, एक पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून या सगळ्या घटनांकडे बघण्याचा किंवा त्यावर त्याच्यावर एक काही बोलण्याचा असा प्रयत्न असतो. देशातल्या कुठल्याही कोपऱ्यात अशा प्रकारची राष्ट्रविरोधी, हिंदू विरोधी, संविधानाला आव्हान देणारी घटना घडली की स्वाभाविकपणे चीड, संताप निर्माण होतो. यथाशक्ती त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न असतो. मॅक कट्टा हे व्यक्त होण्याचं एक माध्यम म्हणून मी त्याच्याकडे बघत आहे. जम्मू काश्मीरच्या बाबतीत एक वेगळा बंध आहे. कॉलेजमध्ये असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने काश्मीर बचाव आंदोलन केलं होतं. हे देशव्यापी आंदोलन होतं. देशभरात जम्मू काश्मीरमधली जी त्यावेळची स्थिती होती त्यावेळी महाविद्यालयाच्या परिसरात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये अभाविपांनी विविध प्रकारचे जनजागरणाचे कार्यक्रम केले होते. विस्थापित झालेले जम्मू काश्मीरमधले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांची व्याख्यानं, यांची भाषणं, यांचे दौरे असे देशभर झाले होते.
आमच्या ठाण्यात ठाणा कॉलेजलाही आम्ही अशा प्रकारचा कार्यक्रम त्यावेळी केला होता. आणि तसंच विद्यार्थी परिषदेच्या आंदोलनात सहभागी होऊन थेट लाल चौकात तिरंगा फडकवण्याकरता गेलो होतो. आम्हाला सगळ्यांना लाल चौकात पोहोचू दिलं नाही, अडवलं, एक दिवस डांबून ठेवलं. त्यानंतर आम्ही सगळे दिल्लीला आलो आणि तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने तिरंगा दिला आणि हा तिरंगा सन्मानाने निर्भीडपणे जम्मू काश्मीरच्या लाल चौकात फडकवा असं त्यांना आवाहन केलं आणि आम्ही परत आलो होतो. आमच्या एका आंदोलनामुळे जम्मू काश्मीरचा प्रश्न सुटला अशी आमची भाबडी समजूत नाही, पण आमच्या आंदोलनामुळे महाविद्यालयांमध्ये आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये जम्मू काश्मीरचा प्रश्न आम्ही पोहोचवण्यात निश्चितपणे यशस्वी झालो. त्यामुळे मंडळी, जम्मू काश्मीरशी एक वेगळा बंध आहे आणि आजच्या घटनेने परत एकदा तो बंध उकलला गेला, उलगडला गेलेला. मंडळी, हे निश्चित आहे, हा हल्ला पाकिस्तान पुरस्कृतच आहे. पाकिस्तान ज्या ज्या अतिरेकी संघटनांना पोचतं त्यांनी तो घडवून आणलेला आहे आणि पाकचं लष्कर, ज्या लष्कराची आता हळूहळू पाकिस्तानवरची मगरमिठी किंवा पक्कड ढिली होत आहे, त्यांनी आपलं अस्तित्व दाखवून देण्याकरता हा हल्ला केलेला आहे. हा जसा सीमेपलीकडून झालेला हल्ला आहे, तसंच हेही मान्य केलं पाहिजे की अशा हल्ल्याला अजूनही जम्मू काश्मीरमध्ये बळ मिळतंय, समर्थन मिळतंय, म्हणजे तिथला फुटीरतावाद पूर्ण नष्ट झालेला नाही, तिथला भारत द्वेष, तिथला हिंदू द्वेष अजूनही शाबूत आहे. आखिर इस्लाम भी कोई चीज है ही मानसिकता आजही जम्मू काश्मीरच्या कणाकणात रोवलेली आहे. काही अपवाद असतील पण तिथला मुसलमान अजूनही पूर्णपणे भारताशी समरस झालेला नाही. तर जो तसा समरस असता तर आज हिंदूंना वेचून ठेचून मारलं नसतं, म्हणून निषेध केला पाहिजे. मंडळी, एकीकडे देशात बदल होतोय. आपण आणखीन पंचवीस वर्षांनी स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करणार आहोत, त्यावेळी फाळणीची शताब्दी साजरी करावी लागेल, कारण पाकिस्तान फाळणीतून निर्माण झालेला आहे आणि इस्लामिक मुस्लिम या मुद्द्यावर पाकिस्तानची निर्मिती झालेली आहे. खरं म्हणजे प्रश्न सुटायला पाहिजे होता, प्रश्न सुटलेला नाही. पाकिस्तानला अवघ्या भारताचा घास घ्यायचा आहे आणि हा अवघ्या भारताचा घास घेण्यासाठी इथल्या संपूर्ण हिंदूंचा नरसंहार त्यांना करायचा आहे. आणि म्हणून वेळोवेळी देशाच्या विविध कोपऱ्यात पाकिस्तान पुरस्कृत फुटीरतावादी मानसिकतेच्या घटना घडत असतात.
नुकतीच झालेली नागपूरमधली दंगल किंवा पश्चिम बंगालमधला मुर्शिदाबाद येथे उसळलेला दंगा हे त्याचंच द्योतक आहे. देशभरात कुठे ना कुठे अस्वस्थता निर्माण करायची आणि हिंदू विरोधी कारवाया करायच्या हे पाकिस्तानचं उद्दिष्ट आहे. ही पाकिस्तानची खेळी आहे आणि त्याकरता पाकिस्ताननी प्रत्येकाला हाताशी धरलेला आहे आणि त्या हाताशी धरण्यात इथले विचारवंत, बुद्धिवंत, सो कॉल्ड सेक्युलर, पुरोगामी, लिबरल, न्यू लेफ्ट, वोक हेही सहभागी आहेत. होय मंडळी, हेही सहभागी आहेत. कारण यांनी अतिरेक्याला धर्म नसतो अशा प्रकारची मांडणी करून या एक प्रकारे जिहादला समर्थन प्राप्त करून दिलंय आणि ही लढाई हिंदू मुस्लिम अशी दाखवलेली आहे आणि उन्मादाकरता हिंदूंना जबाबदार धरलेला आहे. म्हणून या प्रत्येक घटकाचा निषेध करणं आपल्या हाती आहे. तुम्ही म्हणाल एका व्हिडिओतनं प्रश्न सुटणार आहे का? कुठेतरी बसून केलेला व्हिडिओ पाकिस्तानमध्ये कोणी ऐकणार आहे का? मंडळी, आपण प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार एक छोटी पणती तेवती ठेवली पाहिजे आणि त्यातून हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवत राहायला पाहिजे. ते बघा कसे तातडीने तुमची दुळफेक करून मेणबत्त्या मोर्चे काढतात. मग तुम्ही हिंदुत्वाची पणती आपण पेटती ठेवायला नको. आणि हा मॅक कट्ट्याचा आजचा भाग ती पणती पेटती ठेवण्याचं आपल्याला कळकळीचं आवाहन आहे. मंडळी, शस्त्राघाता शस्त्रची उत्तर हा एकमेव उपाय राहिलेला आहे. काय काय घडतंय आपण जरा बघूया. तीनशे सत्तर कलम रद्द झालं. विधानसभा निवडणुका जम्मूतल्या यशस्वीपणे पार पडल्यात. महाकुंभ प्रचंडपणे यशस्वी झाला. उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वसामान्य हिंदूंनी त्याला दिलेला आहे. भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थसत्ता होण्याकडे वाटचाल करतोय. परराष्ट्र धोरण प्रभावी ठरतंय. अनेक सकारात्मक गोष्टी घडतायत. विकासाच्या दिशेने देशाचा प्रवास सुरू होतोय. त्याचवेळी देशात नवे नवे प्रश्नही निर्माण होत आहेत. जात, भाषा, पंथ यावरून प्रश्न आणि दुही पेरली जातील. अन्यही काही विकासाचे प्रश्न आहेत, नवी आव्हानं आहेत. अशा प्रतिकूलतेवर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न एक देश म्हणून आपला होत असताना, सक्षमकडे पुढे उभे होत जाताना हा हल्ला घडवून आणलेला आहे, केलेला आहे. मंडळी, लवकरच अमरनाथ यात्रेच्या तारखा घोषित होतील. ही अमरनाथ यात्रा होऊ नये असाही प्रयत्न असतो. अमरनाथ यात्रेवर हल्लाही करण्याचा प्रयत्न होतो. आता आजच्या हल्ल्याने सव्वीस जणांचा बळी घेऊन अमरनाथ यात्रेवर दहशतीची एक नवी सावली टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे.
त्याचवेळी मंडळी दुसरीकडे काय होत आहे? स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीने जोर धरलेला आहे. पीओकेचा प्रश्न सुटण्याची चिन्ह निर्माण होत आहेत की काय असं दिसतंय. तिकडे अफगाणिस्तान पाक विरोधात कणखर भूमिका घेऊन पाकिस्तानच्या विरोधात कारवाया करते. पाकिस्तानमध्ये अंतर्गत अस्वस्थता आहेच, रोजच्या जगण्याचे पाकिस्तानमधले प्रश्न गंभीर होत आहेतच. पाकची लष्करावरील पकड सुटत आहे आणि दुसरीकडे कणखर कठोर पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांची तिसरी टर्मचं पहिलं वर्ष आता लवकर पूर्ण होणार आहे, त्याच दरम्यान हा हल्ला करून एक संदेश देण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये ऑल is not वेल असं या हल्ल्याने सूचित केलेलं आहे. मंडळी, म्हणून मी जो सुरुवातीला उल्लेख केला की भारतीय म्हणजे हिंदू पर्यटकांनी जम्मू काश्मीरमधली अर्थव्यवस्था सुधारलेली आहे. तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांचा ओघ वाढलेला आहे. भारतीय म्हणजे हिंदू पर्यटकांचा ओघ वाढलाय, विदेशी पर्यटकांचा ओघ वाढलाय आणि त्या आधारे जम्मू काश्मीरची अर्थव्यवस्था सुरू आहे. आपण ज्यांच्यामुळे पोट भरतो त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्याविषयी तिथल्या कोणीही अपवाद वगळता अद्याप अश्रू ढाळलेले नाहीत. भारतीयांचा हिंदूंचा पैसा घ्यायचा, आपले हॉटेल, धंदे, उद्योग, व्यवसाय चालवायचा आणि भारत विरोधी कारवायांना अप्रत्यक्ष पाठबळ द्यायचं, हीच मानसिकता वर्षानुवर्ष तिथे आहे. म्हणून हा प्रश्न अधिक अधिक चिघळलेला आणि म्हणूनच गंभीर आहे आणि म्हणूनच सुरक्षा व्यवस्थांपुढचं आव्हान खूप मोठं आहे, खूप कठीण आहे. पर्यटन क्षेत्रात होणारी वाढ ही काही जणांची पोटदुखी आहे, अर्थकारण सुधारत आहे म्हणूनही हा हल्ला झालेला आहे. आणखीनही हा एक पैलू आहेच. अमेरिकेतले उपराष्ट्रपती भारताच्या दौऱ्यावर आलेले आहेत. उपराष्ट्रपतींचा दौरा सहकुटुंब आहे आणि पहिल्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झालेल्या भेटीत त्यांनी काढलेले उद्गार हे पाकिस्तानला अस्वस्थ करणारे आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ठरवून धर्म कोणता तो विचारून आय कार्डची तपासणी करून हिंदूच आहेत ना याची खात्री करून ठार मारण्यात आलेला आहे आणि परत एकदा काफीर म्हणून जिहादचा एल्गार पहलगाममध्ये केला गेलेला आहे.
हे निश्चित आहे, सरकारची जबाबदारी पुन्हा एकदा वाढलेली आहे. दोन हजार चौदा साली हे सरकार सत्तेत आलं. राष्ट्रीयतेचा एक ठरा विशिष्ट अजेंडा घेऊन, तो जाहीरपणे घेऊन हिंदू हिताची भारत प्रथम भारत प्रथम असं धोरण घेऊन आलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारची जबाबदारी वाढलेली आहे आणि जशाच तसंच उत्तर द्यावं लागणार आहे. मंडळी, प्रश्न गंभीर आहे, समस्या उग्र आहे, परंतु उत्तर तात्काळ शोधलं नाही तर देशवासियांचं मनोधैर्य खचेल. अनेक वर्षानंतर मनोबल वाढतंय, आत्मविश्वास वाढतंय आणि अशा प्रकारची जेव्हा घटना घडते तेव्हा स्वाभाविकच माणसं घाबरतात, कचरतात आणि आत्मविश्वास ढासळतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना हाच आत्मविश्वास उंचावायची जबाबदारी आणली. नरेंद्र मोदी आत्ता दुबईत गेलेले आहेत. स्वाभाविकच असे दौरे जेव्हा होतात तेव्हा काही ना काही निश्चितपणे त्यामागची उद्दिष्ट असतात. तिथून या घटनेची त्यांनी गंभीरपणे दखल घेतली. गृहमंत्री अमित शहा तात्काळ श्रीनगर येथे पोहोचलेले आहेत. आता उच्चस्तरीय बैठका, या सगळ्या प्रकाराची चौकशी, नेमका हल्ला कसा झाला, हल्ल्याची योजना कोणी केली, हे सगळं टप्प्याटप्प्याने उघडकीस येईल. पण आत्ता देशभरात एकाच वेळी संतापाची आणि दुःखाची लाट उसळलेली आहे आणि नेमकं इथेच सरकारची जबाबदारी वाढते, कारण अशी जेव्हा संतापाची दुःखाची लाट उसळते त्या त्यावेळी स्वयंघोषित पुरोगामी आणि सेक्युलर गैरफायदा घेऊन या हल्ल्याचा टोन बदलतात आणि हा हिंदू विरोधी नाही, हा केवळ मानवता विरोधी आहे वगैरे असले विचित्र शब्द वापरतात. हा मानवता विरोधी आहे म्हणजेच हिंदू विरोधी आहे, कारण हिंदुत्वाची, हिंदूपणाची दुसरी व्याख्या हीच मानवता आहे. म्हणून मंडळी, आपण सगळे आज अस्वस्थ आहोत. आपापल्या व्यवसायात, नोकरी, कुटुंबात, रोजच्या जगण्याचे जे काही गोष्टी आहेत त्या व्यवहार आपल्याला चुकलेले नाही, पण अशा वेळी आपल्या मर्यादेने आवाज उठवत राहिलं पाहिजे. हा आवाज दाबण्याचाच प्रयत्न म्हणजे आजचा सव्वीस जणांचा मृत्यू आहे. मॅक कट्ट्यावर हे सगळं सांगण्याची आवश्यकता का? हे सगळं आपल्याला माहिती आहे. आपण जाणकार आहात, सजग आहात, सुज्ञ आहात, पण तरी पण मंडळी, आपल्या भोवती विकास होत असताना कोणत्या प्रकारचा विळखा पडतोय आणि त्या विळख्यातनं आपला कसा श्वास गुदमरून टाकण्याचा प्रयत्न होतोय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. मंडळी, एक सौगात मोदी नावाचा प्रकार आत्ताच झाला.
भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आघाडीने हा प्रयोग केला. हा प्रयोग करण्यात काही गैर नाही. अल्पसंख्याकांशी संवाद करण्याकरता हा प्रयत्न रमजानच्या निमित्ताने झाला. आता जबाबदारी सौगात ए मोदी ज्यांनी स्वीकारली त्यांची आहे, त्यांनी ह्या जिहादी हल्ल्याचा निषेध केला पाहिजे. याला अतिरेकी हल्ला असं नुसतं म्हणून चालणार नाही. हा अतिरेकी इस्लामिक जिहादी हल्ला आहे म्हणून त्याचा तीव्र शब्दात निषेध सौगात ए मोदी घेणाऱ्यांनी घेऊन आपण पक्के भारतीय आहोत, आपण पक्के देशवासी आहोत हे सिद्ध केलं पाहिजे. होय मंडळी, सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. मंडळी, ज्या वाक्याचा किंवा उल्लेख मी केला, शस्त्राघाता शस्त्रची उत्तर, हे गदिमांचं मूळ गीतातली ओळ आहे. आपल्या सगळ्यांना ते गीत पाठ आहे. त्यात असं म्हटलेलं आहे, लढतील लढतील सैनिक लढू नागरिक, शर्थ लढ्याची करू. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण त्या गीतात आलेलं आहे. आणि जिंकू किंवा मरू एक आशावाद जागवणारं गीत गदी माडगुळकरांनी लिहिलं, महेंद्र कपूर यांच्या आवाजात ते छोटा जवान या चित्रपटात गाजलं. आजही ते गीत सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला आपण सगळीकडे लाव लावता लावलं जातं आणि लहान मुलं आवर्जून हे गीत पाठ करतात. या गीतांच्या ओळीमध्ये थोडासा मला बदल करावासा वाटतो. माणुसकीच्या शत्रुसंगे असं ते गीत आहे. हिंदूंच्या शत्रुसंगे, भारताच्या शत्रू शत्रुसंगे युद्ध आपण लढू, मरू नव्हे जिंकू. आपल्याला मारायचं नाही मंडळी, मारायचंय, जिंकायचंय. शस्त्राघाता शस्त्रचे उत्तर, आपल्याच पिढीत संपवू हा संगर, लवकर विजयी ठरू. मंडळी, हा आशावाद, ही दुर्दम्य इच्छा हा आपण जागता ठेवला पाहिजे. याची ज्योत मनामनात प्रज्वलित केली पाहिजे आणि या क्रूर हल्ल्याचा निषेध करताना, धिक्कार करताना आपण परत एकदा आत्मविश्वासाने संघटितपणे उभं राहिलं पाहिजे. त्या सव्वीस जणांना सांगितलं पाहिजे, आज पोरके झाले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत, तरी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही सगळे हिंदू बंधू म्हणून तुमच्या मागे निश्चितपणे उभे राहू. आपली कृती त्यांना असा पाठिंबा देणारी, पाठबळ देणारी ठरेल ही आपल्या यथाशक्ती यथाबुद्धी करू. मंडळी, आपण दीर्घकाळ वंदे मातरम आणि जनगण मन म्हणतो, संविधानावर विश्वास ठेवून कायद्याप्रमाणे चालतो. ज्या ज्यावेळी अशा प्रकारे व्यक्त होण्याची वेळ येते तेव्हा व्यक्त होतो. ती वेळ आलेली आहे. आपण जिथे असू, जसे असू, आपली जेवढी शक्ती आहे आणि आपली जी मर्यादा आहे त्या मर्यादेत या सगळ्या प्रकाराचा धिक्कार नोंदवूया.
या सगळ्या मंडळींना, हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि बटेंगे तो कटेंगे, एक रहोगे तो सेफ रहोगे हा संदेश मनात साठवूया. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.